नावाने सुरू करण्यात आलेला पहिला डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार देऊन आज या व्यासपीठावर देशाच्या या जाणत्या राजाचा गौरव या शिवपरिवाराच्या साक्षीने आपण करावा ही नम्र प्रार्थना. पाच लक्ष रुपये रोख, मानपत्र, सन्मानचिन्ह, ग्रंथभेट देऊन माननीय पवार साहेबांचा सत्कार या ठिकाणी श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या व्यासपीठावरून देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळात सक्षमपणे ने-, नेतृत्व देणारे आणि कार्य करणारे माननीय नामदार nitin gadkari यांच्या हस्ते होत आहे. ही संपूर्ण शिवपरिवारासाठी गौरवाची बाब आहे. टाळ्या वाजवून आज या क्षणाचा आपण सर्वजण साक्षीदार होऊया. हे अत्यंत सुंदर स्मृतिचिन्ह श्री शिवाजी शिक्षण संस्थेने देशाचे माजी कृषी मंत्री आणि भाऊसाहेबांचा वारसा ज्यांनी जाणवला, ज्यांनी सुरू ठेवला त्या आदरणीय sharad pawar साहेबांना देऊन त्यांचा गौरव करतायत. भाऊसाहेबांना स्मृती अर्पण करण्याकरता काढलं आहे आणि ज्याच्यामध्ये माननीय गडकरी साहेबांचा फार मोठा वाटा आहे आणि त्यांच्यामुळेच आज हा प्रसंग आपण अनुभवू शकलो. ते एकशे पंचवीस रुपयाचं नाणं आज माननीय नामदार nitin gadkari आणि माननीय खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.